नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांना केले अभिवादन. आज दिनांक 23 जानेवारी रोजी Digras येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी व शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीचे औचित्य साधून दोन्ही महामानवाला अभिवादन केले. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवाजी महाराज की अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आगे के साथ हैं, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब ठाकरे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय भवानी. अखंड हिंदुस्थान चकावारी, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. नेताजी सुभाषचंद्र बोस अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.